फ्रेंड, नमस्कार. कशा आहेत सगळे? मजेत ना? तर आज आम्ही आलेलो आहोत, सकाळी माझी तुम्ही स्टोरी बघितलीच असेल, तर आम्ही आलेलो आहोत पुन्हा एकदा विष्णुदास भावे नाट्यगृह. तर तिथे आता आपला शो आहे आणि बघूया आपल्यासोबत कोण कोण आहेत. इकडे तर पहिला ज्योती मॅडम
केस सगळी माझी गेली.
आणि
हवेत.
आपण डायरेक्ट वरती गेल्यानंतर भेटूया, कारण की उशीर झाला आहे आम्हाला यायला.
इथून इथून चला.
शो चालू झालेला आहे. चला. मारली पाहिजे तुम्हाला धरून कोण उचलत नाही. Thank you.
काय झालं?
काय करतो? एक स्टेप मारून दाखव मग. एक स्टेप मारून दाखव मग. स्टेप मार एक.
आता चालू आहे पवार दीपाली कोळी मंचावर
आता आपल्या कार्यक्रमाचे ज्योतिताई, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट दाखवायची.
नाही, मी दाखवते तुला.
दाखवू? नाही, मी दाखवतो.
नाही, मी दाखवते तुला.
म्हणजे तुम्हाला भावना पोहोचल्या ना.
इथं सुया लावल्यात या, इकडे बघा सुया लावल्यात, इथं पण सुया लावल्यात. तर आता दसरा येईल तर जाताना घेऊनशी जा आणून आता हार गोपाला कामी येईल.
हार गोपाला काम आहे तिला. हा. इथे दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे. अरे वा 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 वा. दीप प्रज्वलन.
तर गाईस, इथे आता दीप प्रज्वलनचा कार्यक्रम होत आहे आणि मी पण सांगते.
बोललो आम्ही.
आणि जसं झाला कार्यक्रम तसं लगेच इथं सुई आहेत, लगेच सुई घेऊन जाणार आहे आम्ही घरी. दसऱ्याला हार गुपाला कामी येतील.
अजून काय बघा, अजून काही भेटतं का?
काय नाही दुसरं काय बघता, फुलं बिलं पण हार
तिथं सिलेंडर आहे, सिलेंडर घेत ते बघ तिथं, ते बघ तिथं सिलेंडर. फायर
फायर होतं लास्टला,
लय नाही, लय आग लावायचे काम करतो.
लास्टला फायर होतं.
आग लावल्यावरती काय कराल? विजवाचं काम कराल का तुम्ही?
विजवाची कामं करत.
कराल?
आग लागल्यावर आम्ही साईडला होतो, विजवा तुम्हीच, आम्ही जातो विजवाला आणि ते राहतात आग लावल्यावर साईडला, आम्हीच विजवणारे मध्ये येतो.
बरोबर आहे. चला आता आपण कार्यक्रम बघूया.
आपल्या सगळ्या संघटनेच्या वतीनं विजय नायडा
हे बघ मोहिनी, गोष्ट सांगते बघ.
हा.
सर
कार्यक्रम झाला ना का आता दिवाळी येणार आहे ना, तर सुया
यांचा या ठिकाणी
दिवाळी
घेऊन
आपण सत्कार करणार आहोत.
नाही,
दिवाळीला काम येतील ना सुया, धागा तोरण बनवायला, तोरण बनवायला दसऱ्याला काम येतील बघ.
आता दसरा आहे ना. बघा नितेश दादा, तू माझा ब्लॉग बघत असेल तर तुला सांगते मी, जर इथल्या सुया गायब झाल्या तर या दोघींवरती नाव घ्या.
तिन्ही जणी आपण घेऊन जाऊ. डोंगराच्या अडून.
नितेश.
या वाव, या मस्त, या कॉमेडी करून दमल्या तर नाचा नाचा.
हे देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला रातीला. भक्ताना कालीची चंडमुंड मारीची शक्ती देसला. बेल फूल दीप धूप उडे भंडारा देवीला, हे आईला, हे अंबेला, हे देवीला, हे आईला, हे अंबेला.
खरडा नारळानी वटीनी भरीन, वटीनी भरीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवार धरीन, देवार धरीन, आजी वंदन वाहीन. आई सांभाळ सांभाळ तुझीच लेकराला, आई सांभाळ सांभाळ तुझीच लेकराला. लताची भंडारे दूर लोटून दे अंधारे, आल दुरून लांबून डोंगर येथून उघडते विटारे. लताची भंडारे दूर लोटून दे अंधारे, आल दुरून लांबून डोंगर येथून उघडते विटारे. यल्लम्मा देवीचा सागर यो भक्तीचा सागर, दिवसाची भाकर नाही तीही लावल्यात वेकर.
ये ना पाच
मायेचा पाखर आई तुझा मायेचा पाखर, सागर यो भक्तीचा सागर. अनिमेश ठाकूर आणि निलेश जोशी. भंडारा झाला. मध्यांतर होतोय, फक्त 5 मिनिटातच आपला कार्यक्रम पुनश्च सुरू होईल. तो पारंपरिक संस्कृती आगरी कोल्यांची या छानशा नृत्य.
जोगवा केल्यानंतरची हालत खूपच बेकार.
हे माईक चालू का? माईक चालू आणताय डायरेक्ट डायरेक्ट आहे पंचे पंचे माईक चालू का? हा, डायरेक्ट आहे नाही.
पाय.
माईक चालू का?
काय
काय झालं पाहिला?
पाय जोगवा. चला प्रतीक दादा, बाय.
नमस्कार. चला, खूप छान झालेला कार्यक्रम आणि आता आम्ही परतीचा प्रवास घेत आहोत.
ओके, <laughs> भेटू नवरात्रांमध्ये.
सर्वांना धमाल नक्कीच भेटेल, पण ब्लॉग बघितल्यानंतर.
हो, नक्कीच.
तर इकडे विजय दादा आहे. चला, तर आता आमचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि आता मी निघतोय घरी. आज शो जरा लवकर संपला ना, मस्तपैकी.
मस्त वाटलं.
तर आता घरी जाऊन आम्ही आराम करणार आहोत. तर चला, बाय. हा हाय. अशाच प्रकारे नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय आवडलं ते नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय आवडलं. बाय.